शेती फार्मच्या नावाने आम्ही इंदापूर तालुक्यात शेती करत असताना कमीत कमी 60-70 एकरावरती द्राक्ष लावली. द्राक्ष लावत असताना द्राक्षाच्या अडचणी भयंकर आणि त्या अडचणीतून माल ज्यावेळेस काढायला लागलो त्यावेळेस खऱ्या अर्थानं पंजाबराव डख साहेबांनी सांगितलं की पाऊस पडणार आहे, की त्या द्राक्षाच्या वेळेस 50 रुपयाचा रेट साधारणतः तो 15 रुपये 20 रुपये यायला लागला आणि शेती परवडण्यास अशी झाली. अशा परिस्थितीत आम्ही आता ह्या बागा काढून आपण त्या बागेतच टोमॅटो जवळजवळ 25-30 एकर आता केलेला आहे आणि बरेचसं काही पेरू, आंबा ही अशी शेती करायचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. खरं तर ही शेतकऱ्याची अवस्था आम्ही ज्यावेळेस टिपतोय आपल्या शेतामध्ये त्यावेळेस शेतकऱ्याची किती अडचण होती. माल आला तर त्याला रेट मिळत नाही आणि माल आणण्यासाठी निसर्ग साथ देत नाही, अशी परिस्थिती आहे. मी आता पुढची शेती आपल्याला दाखवू इच्छितो की खरं तर हे शेतकऱ्याच्या वेदना आहेत आणि आज सुट्टीच्या दिवशी मी हा जरी फेरफटका मारत असेल तर आमचं पूर्ण कुटुंब या ठिकाणी शेतात राबतंय आणि म्हणूनच शेतकऱ्यांना शेती परवडते का नाही परवडते हे त्यातनं जाणवतंय. कमीत कमी 10 ते 12 एकर आणि हे 3 एकर आणि इकडले एक 4 एकर असे जवळजवळ 15-20 एकराचं क्षेत्र आता हे आपण मोकळं केलं. पलीकडे 9-10 एकराचं बी क्षेत्र मोकळं करण्याच्या पवित्र्यात आहे. बरंचसं क्षेत्र द्राक्षाचं कमी करून त्यात डाळिंब लावावं की बाकीचं भाजीपाला करावा, त्या परिस्थितीत आम्ही आहे. खरं तर शेती खूप अवघड आहे आणि हे जाणवतंय म्हणून आता डाळिंब पण लावावं तर किती लावावं, असं पूर्ण परिसर पाहिलं तर आपल्याला जाणवेल की खूप अवघड परिस्थिती आहे. क्षेत्र आहे, द्राक्ष पूर्ण काढली, इथं पुन्हा लागवड चाललेली आहे. खरं तर ही लागवड आता बरीचशी जवळजवळ 50-60 एकरावरती टोमॅटोची लागवड चाललेली आहे. परंतु जेवढं क्षेत्र हे आपल्याला तारा आहे सगळ्या द्राक्षाच्या, त्यामुळे आपल्याला उपयोगात आणता येत नाही तारा. आणि द्राक्षाची शेती ती परवडत नसल्यामुळे ही परिस्थिती आता आपण पुन्हा टोमॅटोसाठी ती वळवता येईल, त्यानंतर तिथं डाळिंबाचा आपण प्रयोग करतोय. तर हे द्राक्षाचं क्षेत्र, त्यातनं लागवडी चालू आणि पुन्हा हे क्षेत्र की याच्यामध्ये माल काढणी चालू. परंतु हे माल काढणी होत असताना आता खरं तर या पिकाचा अंदाज आपण खूप लावला होता की खूप चांगले रेट मिळतील आणि मधल्या काळात रेटही वाढले होते, परंतु रेट वाढलेले का घटले? पाऊस उत्तर भारतात प्रचंड पडला, पंजाब, हरियाणा, दिल्ली याचाही परिणाम टोमॅटोच्या पिकावरती झाला आणि आज टोमॅटो काढायला आले, एवढे लाल भडक झालेले आहेत. परंतु बाजार वाढतील, बाजार वाढतील म्हणून आम्ही आशेने माल ठेवलेला आहे. परंतु विलाज नाही, माल काढावाच लागेल, माल उतरावाच लागेल. ह्या पिकात नाही मिळेल तर दुसऱ्या पिकात मिळेल ही आशा ठेवून चाललेलो आहे. परंतु ही माझी आमची अवस्था आहे अशी नाही, ही सर्वांची अवस्था आहे. आणि पलीकडला जो प्लॉट पाहिला तर तो प्लॉट द्राक्षाचा आहे, पण द्राक्षाची शेती बिलकुल परवडत नाहीये. म्हणून जेवढी द्राक्षाची शेती आपल्याला कमीत कमी करता येईल कमी, आणि त्यातनं आता टोमॅटो जरी करत असेल तर आपण इथं डाळिंबाची लागवड करणार आहे.
30,000 जातो.
पण डाळिंबाची लागवड करत असताना आता आमची सगळी मंडळी ही आम्ही व्यवसायात काढल्यामुळं बऱ्यापैकी जेवढा झेपेल तेवढं क्षेत्र आपल्याकडं ठेवायचं. साधारणतः 150 एकराचं क्षेत्र आपलं इंदापूर तालुक्यात आहे. ज्या होतकरू शेतकऱ्यांना जर असं वाटलं की बाबा मला क्षेत्र कमी आणि ही शेती करू शकतो, तर आपण काही वाटेने म्हणजे पर्सेंटेजवर ही शेती देण्याचा विचार करतोय. तिथं डाळिंबाची लागवड कमीत कमी 50-60 एकर करण्याचा आमचा मानस आहे. रान निचऱ्याचं आहे, अगदी पाणी जर पाहिलं तर उजनी धरणातून आपण या ठिकाणी पाणी आणलेलं आहे. एक 8 किलोमीटरची पाईपलाईन आहे 10 इंची, दुसरी एक 6 किलोमीटर 3 किलोमीटरची पाईपलाईन आहे 6-6 इंची. पाण्याचा कुठलाही तुटवडा नाहीये, परंतु हे क्षेत्र आता डाळिंबाच्या योग्यतेचं आहे, निचऱ्याचं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता शेती करणं ही आमच्यासारख्या व्यावसायिकाला किती अडचणीचं ठरते आणि शेतकऱ्याला किती अडचणी ठरू शकतात. म्हणून जर एखाद्याला शेती कमी असेल, डाळिंबाची लागवड करायची असेल आणि जो इंदापूर तालुक्याच्या जवळ 10-20 किलोमीटर येऊन शेती करत असेल तर हे क्षेत्र कमीत कमी विभागून द्यावं ही मानसिकता माझी तर वैयक्तिक झालेली आहे. आणि काही क्षेत्र आपल्याकडे ठेवावं. आता हे योगेश शेठ आहेत, ते आता ह्यांनी केली BSc agree झालेले आहेत, परंतु शेतीची अवस्था पाहता माल खूप चांगला आणला, परंतु त्याला मार्केट नाहीये.
15 वर्ष शेती
पाऊस पडतोय, बऱ्यापैकी डक साहेबांनी अंदाज दिला की द्राक्षाचे रेट ढासळतात. तर किती एकराची शेती तू करत होता साधारणतः इथं?
साधारणतः पूर्ण मॅनेजमेंट जे साधारणतः 130 एकराचं आहे होतं आहे आणि 70 एकर त्यामध्ये द्राक्ष होती. परंतु द्राक्षाचं उत्पादन दर्जेदार उत्पादन झालं, परंतु गेले 2 वर्षाचा पूर्वीच आपण जर पाहिलं तर 5 वर्षाचा निच्चांकीत भाव भेटला. उत्पादन चांगलं येत होतं, परंतु वातावरणात येतो कोरोना आला. कोरोनाच्या पिरियडपासून जे निच्चांकी होत होत गेलं त्यामुळे वातावरणाचा इफेक्ट राहिला मार्केटिंगला, त्याच्यामुळे थोडंसं शेतीचं आर्थिक गणित जुळत नव्हतं.
आता शेती चांगली आहे, पाणी चांगलं आहे, परंतु आता K. D. Choudhari उद्योग समूहाची जबाबदारी महाराष्ट्र, Rajasthan आणि Gujrat आणि कर्नाटकपर्यंत वाढते आणि डाळिंब यार्ड पण वाढत आहेत. मग आपल्या घरातलीच मुलं ही डाळिंब यार्डमध्ये असली पाहिजेत आणि त्यांनी शेती केलेली असली पाहिजे, शेतकऱ्याच्या वेदना त्यांना समजल्या पाहिजे. म्हणून आमच्या घरातली जवळजवळ 4-5 जणांची टीम ही आता व्यवसायाकडे आपण आणली. त्यात योगेश असेल किंवा मंगेश असेल, सत्येंद्र, संदेश ही 3-4 मुलं आणि घरातलीच ही सगळी नातेवाईकातली मुलं ह्यासाठीच ठेवली, त्यांना शेतीबद्दलची जाण असली पाहिजे आणि शेतीबद्दलच्या वेदना ह्या त्यांना असल्या पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून K. D. Choudhary उद्योग समूह हा जवळजवळ राज्यामध्ये नाही तर देशामध्ये एक नंबरचा ठरतोय, कारण ग्राउंड लेवलवर आम्ही आहोत. दररोज आम्ही शेतामध्ये काम करतोय. शेतामध्ये काम करत असताना शेतकऱ्यांच्या वेदना हे आम्हाला जाणवत आहेत, मजूर किती खाते हेही जाणवतंय. आणि म्हणून आता हे भविष्यकाळ हा शेतीचा हा कसा असावा या दृष्टिकोनातून आम्ही नक्कीच विचार करत असताना ज्यांना जवळ पडल अशा क्षेत्र आम्ही एखाद्या शेतकऱ्याला कमी पडलं तर आपण हे नक्कीच पुढच्या दृष्टिकोनातनं हे डाळिंबासाठी 5 एकर, 10 एकर, 20 एकर देण्याचा सुद्धा मानस ठेवलेला आहे आणि चांगली व्हरायटी Sharad King tissue culture लावण्याचा मानस आहे. ज्यांना हे क्षेत्र बऱ्यापैकी असं वाटत असेल की आपण करू शकतो, तर अशा शेतकऱ्यांनी नक्कीच आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. आणि भविष्यात आता हे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आमची टीम उद्योग समूहात आल्यामुळं हा पवित्रा आम्ही नक्कीच घेतलाय. पण शेतकऱ्याची अवस्था खूप खराब आहे आणि हे आपल्या स्वतःच्या शेतातनं आम्हाला जाणवतंय आणि म्हणूनच खरं तर हा निर्णय घेत असताना आपली शेती कुठं जाणार नाही, पण उद्याची भविष्यातली ही पुंजी आहे, ही उद्याच्या पिढ्यांना ही आपल्याला नक्कीच प्रेरणादायक ही शेती आहे. शेती वाढत गेली पाहिजे, शेती कमी नाही झाली पाहिजे, ही भावना ठेवून आम्ही शेती वाढवलेली आहे. परंतु भविष्यामध्ये शेतीला चांगले दिवस नक्कीच येतील, पण व्यवसाय आता भरभराटीला असताना आपली माणसं त्याच्यामध्ये असावी या दृष्टिकोन ठेवून आम्ही हे शेतीकडे पाऊल ठेवलेलं आहे. तर आता तुम्ही जे शेतामध्ये काम करून आता मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो दोन्हीतनं?
दोन्हीतनं फरक म्हणजे असं आहे की आता शेतातनं खरं तर तुम्ही आम्हाला इथं घडवलं, साधारणतः गेले 14 वर्ष झाले तर शेती काम करत असताना आता 2 वर्ष झालं व्यवसायात आलेलो आहे. तर शेतकऱ्यांच्या मातीतनं पीक आणण्यासाठी, मार्केटपर्यंत आणण्यासाठी किंवा मार्केटिंगबद्दल आपण तिथं न्याय देत असताना हे भूमिका घेत असताना असं वाटतं की एक तळागाळातल्या काय अडचणी आहेत आणि आपण त्यांना कसा प्रतिसाद दिला पाहिजे, त्यांना न्याय मिळवून देत असताना कसे त्यांचे 2 रुपये वाढले पाहिजेत, त्यासाठी खूप एक ताकद भेटते आणि आत्मीयतेने त्याच्यामध्ये एक आत्म्याला त्या वेदना सगळ्या असल्यामुळं शेतकऱ्यांबरोबर एक प्रेम म्हणजे अजून जास्त निर्माण होतं आणि चांगला आपल्याला न्याय देण्यासाठी एक ऊर्जा भेटत असते कायमच.
खरं तर मातीतून माणूस ज्यावेळेस घडतो आणि एक जमिनीवरती तो चालण्याची भूमिका ठेवतो, लगे आपल्याकडे उद्योग समूह एवढा मोठा झाला पण हवेत न फिरता शेतकऱ्यांची व्यथा जाणवण्यासाठी आपल्या स्वतःच्या कुटुंबामध्ये शेती असताना, शेती करत असताना वेदना ह्या आपल्याला होत आहेत, त्या सर्वांच्या वेदना ह्या आमच्याच आहेत, ह्या भावनेतनं आम्ही काम करत असताना खरं तर तुम्ही आमच्याकडे आकर्षित होताय. मी आज खरं तर ही शेती यासाठीच आपल्याला दाखवली की आज शेतकऱ्यांची खूप अवस्था बिकट आहे आणि म्हणून मला पुढचे अंदाज देऊन शेतकऱ्यांचे दोन पैसे कसे वाढवावेत हे दृष्टिकोन मी ठेवलेला आहे. अजूनही पुढे आता लागवडी काय ते क्षेत्र दाखवतो. धन्यवाद. 150 एकर क्षेत्रामध्ये दुर्बिणीने शेती शेतामध्ये आपण चेक करू शकतो कोणत्या प्लॉटमध्ये कोण काम करतंय. दुर्बीण लावून सुद्धा आम्ही चेक करतो. खरं तर एकाच टायमिंगला आपण या 150 एकर क्षेत्रात जर फिरायचं म्हटलं तर 2-2.5 तास लागतात.
ही परिस्थिती पाहिली तर इथून हे पोटमाळ्याहून बऱ्यापैकी शेती आपल्याला दिसते. शेजारीच उजनी धरण आहे. उजनी धरणाहून पाणी या ठिकाणी आलेलं आहे. ही द्राक्ष संपूर्ण द्राक्षाची लागवड होती. त्या ठिकाणी डाळिंब होतं पूर्वी, आता पेरू लागवड केलेली आणि काही प्लॉट शिल्लक ठेवलेत. आणि पलीकडे ऊसाच्या पलीकडे पण आपली बरीचशी शेती आहे. परंतु मजूर शेती करत असताना मजुरांना खूप मजुरी द्यावी लागते आणि अशा परिस्थितीत मजुरी देऊन सुद्धा आपल्या हातात काय पडतंय का ह्याचा जर विचार केला तर खूप अडचणी आहेत. आणि हातात पडलं तर मार्केटिंगमध्ये त्याचे 4 रुपये घडवायच्या वेळेस निसर्ग साथ देत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून या ठिकाणी आल्यानंतर या पोटमाळ्यावर आपण शेती सगळी पाहू शकतो. आता आपण पलीकडे काही प्लॉटमध्ये जाऊन आलो, 24 एकराचा प्लॉट, 10 एकराचा प्लॉट, 25 एकराचा प्लॉट, इथे जवळजवळ 60-70 एकराचा प्लॉट. पण ही शेती करताना व्यापाऱ्यांनी सुद्धा अनुभव घेतला पाहिजे, आडत्यांनी अनुभव घेतला पाहिजे. आणि म्हणून आज K D Choudhari उद्योग समूह देशात एक नंबरची ठरतोय. आमची संपूर्ण टीमच हा अनुभव घेते आणि त्या अनुभवातनच खरं तर शेतीच्या वेदना हे आम्हाला कळतायत. मग तो Rajasthan चा शेतकरी असो, कर्नाटकचा असो किंवा महाराष्ट्रातला असो, कुठलाही शेतकरी शेतकरीचे शेतकऱ्याच्या अडचणी खूप आहेत. तर आता या ठिकाणी तुम्ही 2 वर्षापासून मार्केटमध्ये आलेला आहात आणि त्याच्या अगोदर 12-14 वर्ष शेती केलेली. शेती आणि शेतकरी याचं नातं हे कशा पद्धतीने जाणवतंय आता मार्केटमध्ये आल्यावर?
शेती आणि शेतकरी, म्हणजे शेतकरी म्हणून तर शेती आहे आणि शेतीला एक इतिहास आहे, पारंपरिकता आहे आणि त्याच्यामध्ये असंख्य अडचणी आहेत आणि त्या शेतकऱ्याच्या जीवावरती हा सगळा म्हणजे भारताचा आपण म्हणतो कृषीप्रधान देश आहे आणि कणा आहे हा सगळ्या भारताचा, जे अर्थव्यवस्थेत आपण म्हणतो कणा आहे आणि शेतीशिवाय मज्जा नाही खरं तर. परंतु शेतकऱ्याला खरं तर सलाम आहे, कारण स्वतः मी शेतकरी आहे, परंतु आज व्यापारीच्या भूमिकेत असताना त्यांना सलाम करूच वाटतंय, कारण की एवढ्या सगळ्या प्रचंड अडचणीमध्ये आपण कधी जिद्द, कधी आशा सोडत नाही आणि काम करतच राहतो. काही हो, कोरोना येऊ नाही तर जग पालथं पडू, पण त्याचे ते एक त्याची जी भूमिका आहे, त्याचं काम करण्याचं ते कधी सातत्य सोडत नाही. ते काम करत असताना त्याला त्याची शेती खूप सोबत असते, खूप असते आणि त्या ह्याच्यातनं शेतकऱ्यांसोबत आल्यानंतर वेगवेगळ्या गोष्टी शिकायला भेटतात आणि त्यांच्या वेदना आणि माझ्या वेदना कुठेतरी हे समानच आहेत. ह्याच्यातनं ह्या समान वेदना आहेत. त्या करत असताना मी तिथं प्रत्येक पुढं पुढं शेतकरी येत असतो आणि वेगवेगळ्या विषयात, वेगवेगळ्या कामातनं, याच्यातनं समोर येत असतो. परंतु मला असं वाटतं मी त्या ठिकाणी मीच आहे, मीच बसलोय आणि मलाच न्याय द्यायचा आहे म्हणून स्वतःच हे सगळं. आणि याच्या प्रत्येक माल माझाच आहे, तो माल वेगवेगळ्या परिस्थितीतनं, प्रचंड हालाकीतनं, वेगवेगळ्या सिच्युएशन मधनं असंख्य अडचणींना सामना करून शेतकरी तिथपर्यंत येत असतो आणि त्या अडचणी माझ्या आहेत आणि मला सॉल्व्ह करायच्या सगळ्यांचे पुढे नेऊन.
आणि चांगला न्याय द्यायचा असं मला वाटतं आणि आपुलकीचा आनंद वाटतो.
हेच खरं वैशिष्ट्य आहे डाळिंब यार्ड K. D. Choudhari हा उद्योग समूह गेले 3-4 राज्यामध्ये अनेक वर्षापासून फैलावतोय आणि आमचा प्रत्येक घटक या भावना घेऊनच तिथं आलेला आहे की समोरच्याची दुःख आहे म्हणजे माझी दुःख आहेत. आणि ही संपूर्ण आमची टीम गेली घरातली संपूर्ण एकत्रित फॅमिली असल्यामुळे ही खरं तर आम्हाला संपूर्ण आता तरुण वर्ग पण साथ देतोय. आम्ही चौघे बंधूंनी पहिल्या गेले 50 वर्षात हेच केलेलं आहे. मी 35 वर्ष या व्यवसायात आहे, परंतु आता ही पुढची टीम आहे आणि आता जे कॅमेरा काढतात ते माझे चिरंजीव. आता तुम्ही त्यांच्याकडे कॅमेरा काढता. खरं तर यांना सुद्धा आम्ही कडू देतोय. हे पडद्यामागचे हिरो जरी असले तरी खऱ्या अर्थानं आता तुम्ही इथं आलाय, तुम्ही इंग्लिश मधून नॉलेज घेताय, IB बोर्डमध्ये ही करताय, पण शेवट शेतातनच तुम्हाला पैसा जातोय आणि शिक्षण घेताय. तर तुमच्या काय भावना आहेत आता शेतकऱ्यांच्या आणि प्रती आणि इथल्या मार्केटच्या प्रती आणि शेतीच्या प्रती?
खर तर शेतकरी हित हे आतापर्यंत K. D. Choudhari समूहाने बघितलेले, परंतु K. D. Choudhari सोडले तर सगळेच व्यापारी असे नाही, पण सगळे प्रयत्न करतात सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यायचा. असं नाही की कोण न्याय देत नाही, असं नाही की फक्त K. D. Choudhari शेतकऱ्याला न्याय देते, सगळे प्रयत्न करतात शेतकऱ्याला न्याय द्यायचा. खरं तर आज पिल्लेवाडी इथे आम्ही आमच्या शेतीवर आल्यानंतर ना खरं तर ही शेती जशी हिरवीगार जशी आम्ही बघायचो लहानपणी तशी आता दिसत नाही, कारण शेतीत संकट खूप आलेले आहेत. खरं तर जर हे संकट गेली आपल्यावरची, बरेचसे शेतकरी त्याच्यावरती मात करतात, परंतु काही शेतकऱ्यांना जे जमत नाही ते खरं तर खूप असं मनाला दुःख पोचतं. जे आमचे मोठे काका आहेत, K D. Choudhari असतील, आप्पा असतील, ते खरं तर शेतीत अजूनही राहतात. जे मेन K. D. Choudhary, खरं तर शेतीत जे त्यांना सुख भेटतं ते अजूनही सिटीत भेटत नाही किंवा पुण्यात कुठंच भेटत नाही त्यांना. त्यांना कुठेही जर गेलं तरी पहिला एक फोन असतो की शेतीत आज पाईपलाईन फुटली, कुठं ट्रेचिंग करायचे, कुठं काय करायचे. खरं तर हे सगळं संकट आल्यामुळं शेती आपली कुठं मागं पडली, परंतु हे पुढे जाऊन आपण ह्याला शेतीला अजून वाढू, शेती कमी करणार नाही, पण शेती वाढू आणि शेतीला जसं मार्केट टॉप लेवलला नेले तसे शेती पण एक दिवस टॉप लेवलला आपण न्यायचा प्रयत्न करू.
आता आपल्याला शेतकऱ्यांना न्याय द्यायचा म्हणून आपण सगळे आपल्या व्यापारामध्ये आलोय, पण शेती आपली राखली पाहिजे, उद्याचं भविष्य घडलं पाहिजे, उद्या आपली कुटुंबातली संख्या वाढेल, म्हणजे मुलांची संख्या वाढेल, पण खाणाऱ्यांची संख्या वाढेल, पण शेती वाढणार आहे का?
राखली पाहिजे. बरोबर, शेती 101% वाढणार. शेती एक डायलॉग आहे, शेती विकायची नसती, शेती राखायची असती.
आता
<laughs>
<laughs> शेती विकायची नसती, शेती राखायची असती.
राखायची असती.
त्यासाठी बाहेर मेहनत करायची आणि इथं येऊन घाम गाळायचा आणि त्यातनं कुठंतरी आज सोनं पिकवताना खऱ्या अर्थानं दुसऱ्यांना पण न्याय शेतकऱ्यांना द्यायचा.
बरोबर. 101.
आणि म्हणून शेतकऱ्यांना असं वाटतंय की K. D. Choudhary खूप जवळचा आहे. K D. Choudhary जवळचा नाही, K D. Choudhary हा मातीच्या जवळचा आहे.
मातीच्या जवळच आहे.
मातीचं नातं त्यांनी कुठंतरी जोपासले 50 वर्ष आणि म्हणून या मातीशी नागडीत असणाऱ्या सगळ्या माझ्या समाज बांधवांना असं वाटतं की K D. Choudhary खूप जवळचा आहे.
बरोबर.
आणि म्हणून तुम्हाला सुद्धा बालकडू आम्ही देताना इथं आणतो की इकडं तिकडं फिरण्यापेक्षा, शहरात फिरण्यापेक्षा शेतात फिरा, शेतातलं जे काही कष्ट आहे ते पहा, वेदना पहा आणि मग बाजारपेठेत गेल्याच्या नंतर बाजारामध्ये शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेत आपण गेल्याच्या नंतर शेतकऱ्याची दुःख हे समजून घ्या. हे खरं तर आज आम्ही या निमित्तानं अनुभवतोय. आमचे सर्व कुटुंब आज शेतीत राबते, पण मी आता फिरतोय 2 तास, पण मला माझं कुटुंब सापडणार नाही. एवढी शेती पाहिलेली की आता फिरतोय, ते शेतात काम करतायत, आम्ही फिरतोय. आणि खरं तर शेतीची मजा ही 8 दिवसात आल्याच्या नंतर मजा वाटते, पण कष्ट हे 8 दिवस ते भोगत असतात. परंतु आनंद लुटताना खरं तर शेतात आलं पाहिजे आणि शेतीला न्याय देताना आपण सर्वांनी एक संघ झालं पाहिजे, हेच या निमित्तानं वाटतं. आणि जे आता शेतीमध्ये आहेत आणि उद्याचं भविष्य घडवतायत अशा मुलांसाठी काय सांगाल?
त्या सर्व तरुण बांधवांना हेच सांगू इच्छितो की नोकरी हे करायची नसती, कारण नोकरी आपण जे शेतीचे मुलं आहेत ते कधीच कोणाच्या नोकर होऊ नाही शकत. खरं तर शेतीत जे आपण स्वतःच कष्ट देऊन जे सुख भेटतं आपल्याला ते नोकरीत भेटणार नाही. आणि खरं तर शेतीत जे लोक राबतात, जे लोक कष्ट घेतात, त्याच लोकांसाठी कुठं K D. Choudhary अजून बरेचशी लोक त्यांना न्याय देण्यासाठी सज्ज आहेत आणि सज्ज राहू. आणि शेतकऱ्यांना पुढे जाऊन खरं तर शेती ही खूप मोठा व्यवसाय आहे. शेती हा शेती नाही राहिला आता, शेती हा व्यवसाय झालाय. शेती आंतरराष्ट्रीय लेवलवर पोहोचलेली आहे.
रोज IB बोर्डमध्ये शिक्षण घेऊन यांना इथला माल परदेशात पाठवा किंवा इतर बांधवांचा पण माल घ्या आणि तो परदेशात पाठवा, ही भूमिका तुम्हाला दिलेली आहे. आपली उंची ही वाढवत असताना आपल्या बरोबरच्या शेतकरी बांधवाची सुद्धा उंची वाढवावी, हीच भूमिका मुलांच्या माध्यमातून पाहतो. धन्यवाद.
धन्यवाद.
पेरू आत असेल तर तो कळत नाही आणि तयार होतो, आणि तयार झाला की त्या मालाला रेट कमी मिळतो. आता इथं बऱ्यापैकी निवडून घेऊन माल चाललेला आहे. तर हा पेरू खूप छान आहे, परंतु बॉक्समध्ये आपण जागेवर दिला का? हो, जागेवर काय लागलं? 18 रुपये किलोने जागेवर दिला, पण बराचसा माल तयार होतोय आणि तयार झालेला माल हा मार्केटपर्यंत न्यावा लागतो. पण आपली व्यवस्था विक्री व्यवस्था आहे म्हणून त्याला थोडंसं कुठं न्याय मिळतोय. टोमॅटोची परिस्थिती, टोमॅटो लाल झालेला आहे आणि आता हा टोमॅटो आपल्याच मार्केटला जाईल पुण्यामध्ये, K D. Choudhary भाजीपाला विभागामध्ये, हा जाईल K D. Choudhary फळ विभागामध्ये. तर आपली शेती आपला व्यापारामध्ये विक्री व्यवस्था ही असल्यामुळं थोडाफार न्याय आपण देऊ शकतो, परंतु त्याच्यामध्ये जागेवरच एखादा द्यायला गेला तर व्यापारी कमी मागतोय का जास्त मागतोय ते शेतकऱ्याला कळत नाही आणि अशा परिस्थितीत शेतकरी हा भयभीत होतोय. त्यामुळे मार्केटिंगची खरी अवस्था ती आपण तपासली पाहिजे आणि मार्केटमध्ये जर नुकसान होत असेल तर जागेवर फायदा होतोय का, जागेवर नुकसान होतं तर मार्केटमध्ये फायदा होतोय का, याचा अभ्यास हा करून शेती करणं गरजेचं वाटते. आणि अशी परिस्थिती ही अनुभवत असताना मार्केट व्यवस्था खूप मजबूत जर मिळाली तर शेतकऱ्याला न्याय मिळू शकतोय. आता या क्षेत्रामध्ये आपण बराचसा परत आंबा पण लागवडीचं धोरण ठेवलेलं आहे. तर हळूहळू कमी खर्चाची शेती ही आंबा, केशर आंबा हा आम्ही लागवडीचं जवळजवळ एक 50-100 एकर आंबाच लावावा, काही 500-500 एकर डाळिंब लावावा ह्या भूमिकेत आहे. तर आता ह्या मार्केटिंगच्या व्यवस्था आपल्या आणि ट्रान्सपोर्टिंगच्या व्यवस्था आपल्या असल्याच्या नंतरच्या काय फायदा होतो, काय तोटा होतो?
आपल्याला आपलं स्वतःचं मार्केटिंगची व्यवस्था असल्यामुळे आपल्याला मार्केटचा अंदाज आपल्याला कळत असतो की महाराष्ट्रातला अंदाज म्हणजे प्रत्येक फळ विभागाचा असेल किंवा तरकारीचा असेल, त्यात थोडाफार आपल्याला जरी स्वतःचा असेल तरी थोडं मार्केट समोर असल्यामुळे मार्केटच्या जे काही परिस्थिती त्याला आपल्याला तोंड द्यावंच लागतं. भले ते आडते असेल किंवा आडते म्हणून शेतकरी असेल तरी जे जे समोर चाललंय ते समोरच आहे.
फक्त अभ्यास होतो, पण अभ्यास जर नाही झाला तर शेतकऱ्याला कळत नाही मार्केटमध्ये काय चाललंय आणि जागेवर काय चाललंय. तर खरं तर हे संपूर्ण जे व्यवस्था पाहिल्याच्या नंतर किती शेतकऱ्याला मजुराला पैसे घालावे लागतात, किती अवजाराला पैसे करावे लागतात. खरं तर आता हे करत असताना असे 7-8 ट्रॅक्टर आहेत, पण याची अवस्था अशी झाली की मजुराच्या हातात दिली की ट्रॅक्टरची अशी अवस्था. आणि ही संपूर्ण व्यवस्था मजुराच्या हातात असल्यानंतर हे मी आवर्जून का सांगतो की अवजार खूप आहेत, सगळं उभं केलेलं आहे. अगदी लाईट गेली तर जनरेटर पण उभा केलेला आहे की 10 किलोमीटरवरून पाणी आणलेलं आहे. आणि गाडी व्यवस्था हे संपूर्ण आपल्या ह्याच्यात आणि JCB व्यवस्था सुद्धा इथं आहे की जर पाईपलाईन फुटली तर बऱ्यापैकी लगेच JCB जाऊन ती उकरून परत पाईप करायचा, ते तळ आहे. तर ही संपूर्ण व्यवस्था यासाठीच आपल्याला गरजेची ठरते की आपण शेती करत असताना किती नुकसान होतंय, किती अवजार खराब होत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या वेदना म्हणजे शेतकऱ्यालाच कळतात. खरं तर ही परिस्थिती शेतीची आहे. आणि आता आपण शेततळ पाहू की 10 किलोमीटर पाणी आणलेलं आहे. ही अवजार अशी खराब झालेली आहेत. ही संपूर्ण व्यवस्था ही शेतकऱ्याला एक नादुरुस्त झालं की दुसरं आणून ठेवावंच लागतं. बेलर असेल, सगळी व्यवस्था असेल, तशी संपूर्ण व्यवस्था आहे. आपण आता पुढे बघूया पाण्याची व्यवस्था आणि शेततळ्याची व्यवस्था. दोन बदकं आहेत, आजूबाजूला विसू काटा आला तर हे कार्यरत असतात. काही मांजरं आहेत, काही कुत्री आहेत. ही संपूर्ण व्यवस्था ही आमचं खरं तर ताकद आहे इथली. ही सगळी पाण्याची व्यवस्था, ट्रॅक्टरची व्यवस्था, ही औषध मारण्याची व्यवस्था.
10 किलोमीटरवरून पाणी आणलेलं आहे. 10 किलोमीटर मध्ये एक स्पेस घेतलेली मध्ये जॅकवेलची, आणि दुसरं एक ठिकाणी आहे आपलं 3 किलोमीटरची पाईपलाईन आहे 6-6 इंचीची. ते डायरेक्ट उजनी धरणातनं ते लगेच शेतामध्येच एक विहीर आहे. ही व्यवस्था आहे. एवढं पाणी उन्हाळ्यात सतत असतं, त्याला जर लाईट गेली तर आपण पहिला जनरेटर पण त्या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. तर ही व्यवस्था ठेवत असताना किती नुकसान होतंय, किती फायदा होतोय. आणि पलीकडे आता आंब्याची लागवड आपण करतोय. खरं तर यासाठीच मी तुम्हाला हा लक्ष्मी शेती फार्मचा आजचा व्हिडिओ ह्यासाठीच दाखवतोय की शेतकऱ्याच्या वेदना ह्या आडत्यापर्यंत कळल्या पाहिजेत, व्यापाऱ्यापर्यंत कळल्या पाहिजेत आणि शेतीत होणारं नुकसान आणि त्याचा फायदा मिळवण्यासाठी मार्केटिंगमध्ये आमच्याकडनं तुम्हाला नक्कीच न्याय मिळत असेल ही भावना आम्ही ठेवून खरं तर न्याय देण्याच्या भूमिकेत आहे. परंतु नुसताच माल यावा आणि तो विकावा आणि कमिशन कमावं ही भूमिका आम्ही कधीच ठेवली नाही, ठेवणारही नाही. आणि म्हणून 50 वर्षाचा लेखाजोखा आम्ही आतापर्यंत पाहत असताना 3 पिढ्यांचा हा विस्तार हा शेती बरोबर प्लस व्यवसाय ह्या दोन्ही भूमिकेतनं चाललाय. आणि म्हणून 10 किलोमीटर पाणी आणल्यानंतर वेदना काय आहेत, 6 किलोमीटर पाणी आणल्यानंतर वेदना काय आहेत, दुसऱ्याच्या शेतातनं आणताना शेतीतनं खोदाई करत असताना शेतकऱ्यांच्या पाईपलाईनला आलेल्या अडचणी, एकमेकांचे सगळे ही संकटातनं पार पडत असताना शेती उभी करत असताना खरं तर शेतकरी हा केंद्रबिंदू मानून हा आजपर्यंत आपण चाललोय. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या व्यथा ह्या आपल्यापर्यंत न राहता ह्या इतरांच्याही आपल्याच आहेत, त्या समजून ह्या शेती केली पाहिजे. उद्याचा भविष्यकाळ हा नक्कीच शेतकऱ्यांसाठी चांगला असेल, पण आजची शेती ही खूप तोट्यात जात असताना उद्याचा चांगला काळ पाहत पाहत शेतकरी जगतोय आणि उद्याचं भविष्य घडवतोय. तर हे भविष्य घडवत असताना आता ह्या शेताला आल्याच्या नंतर पाणी कमी पडून दिलेलं नाहीये, कशा जरी उजनी धरण आहे, परंतु उद्याची शेती ही आपण करत असताना आपल्या बरोबर कुणाला शेती नाहीये त्यांना आपण थोडंसं बरोबर घ्यावं आणि आपली शेती ही त्याच्याबरोबर आपण करावी ह्या भूमिकेत आम्ही तरी सध्या आहे. कारण स्वतः कष्ट करून मार्केटिंग करताना खूप अडचणी आहेत आणि म्हणून आता उद्याचा भविष्यकाळ ज्यांना शेती कमी आहे त्यांना एक 50-50 एकर तर आम्ही डाळिंब लागवडीसाठी द्यायचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. आणि ही BSc agri शिकलेली आमची टीम असली तरी शेवट शेतीतनं काम करत असताना आणि व्यवसायातून शेतकऱ्यांना न्याय देत असतानाच्या भूमिकेत आता ती आलेली आहेत. तर उद्याचा भविष्यकाळ आपण काय डोक्यात घेऊन आज शेती आणि व्यापाराकडे पाहताय?
उद्याचा भविष्य काळ शेतीसाठी चांगलाच आहे, परंतु त्यामध्ये संघर्ष करणं गरजेचं आहे. आता संघर्ष शेतकरी करतोय, पण तो कष्ट आणि त्याला मिळणारे फळ आणि त्या फळातनं अपेक्षित उत्पादन हे तीन टप्पे आहेत. त्या तीन टप्प्यापैकी आता सगळ्याच टप्प्यामध्ये अडचणी आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये, पण भविष्यात जाऊन लोकसंख्या वाढतच राहणार आहे, पण शेती हाय अशीच राहणार आहे. त्यामुळे शेतीमध्ये आधुनिकताकडे वाटचाल करत असताना ऐतिहासिक काय पारंपरिक शेती आणि आधुनिक शेती याचा मिलाप करून आपल्याला कुठेतरी एक समूह गट शेती करून एकमेकाला बरोबर घेऊन आपण जास्तीत जास्त चांगलं उत्पादन आणि एकमेकांना सपोर्ट करत आपण आधुनिक कमी खर्चात जास्तीत जास्त कसं उत्पादन चांगलं करू ह्या आपण नियोजनात करणं गरजेचं राहील इथून पुढं. परंतु शेतीला हे चांगले दिवस नक्कीच अजून पुढे जाऊन येणारच आहेत.
7 ते 8 ट्रॅक्टर आहेत, पण मजुरावरती सगळं अवलंबून असल्यामुळं शेतीची व्यवस्था सांभाळत असताना आपल्या वाहनांची सुद्धा खूप अडचण निर्माण होते आहे, त्याची नादुरुस्ती होते आहे. म्हणून आता येणारा कोण जर शेतकरी बांधव आपल्याबरोबर काम केला तर त्यालाच मालक बनवावा आणि त्यालाच बरोबर घेऊन शेती करावी. कारण नुसतंच मजुराला बरोबर घेऊन शेती केली तर मजूर हा फक्त मजुरी पुरतीच व्यवस्था पाहतो, पण शेतकऱ्याला बरोबर जर घेतलं आणि आपण शेती केली तर त्याला मालक बनवून उद्या जर वाहन त्याच्या ताब्यात दिलं तर तो फार दिवसभर पुसून करून त्याला औषध मारल्याच्या नंतर पुन्हा तो डाग व्यवस्थित करून ठेवेल. ही मी अनेक शेतकऱ्यांची शेती पाहताना जाणवतं. पण आमच्या शेतीमध्ये किती आम्हाला अडचणीला सामोरं जावं लागतं, कारण संपूर्ण शेती ही मजुरावरती जास्त काळ आपण तक धरू शकत नाही. स्वतःची शेती करत असताना शेतकऱ्याला प्रत्येक म्हणजे अगदी येळा, खुरप, कोयता, कुदळ, फावडं ह्या सगळ्याची गरज पाहता तो त्याची व्यवस्था व्यवस्थित होतो. पण आमची सगळी फैलावली आहे, काही हरकत नाहीये. हा व्याप जरी मोठा असला तर आपण त्याला छोटा करून एक चांगला लक्ष्मी शेती फार्म हा चांगल्या लेवलवर करण्याचा माणूस ठेवून उद्या भविष्यामध्ये एक प्रत्येकाला बरोबर घेऊन त्याला मालक बनवूया आणि त्याला ताकद देऊया, असा शेतकरी आम्ही जोडण्याच्या प्रयत्नात आहे. आपल्या सहवासात कोण शेतकरी असेल, त्याला शेती कमी असेल आणि त्याला असं वाटलं की मला डाळिंब लावायची, मला आंबा लावायचा आहे, तर 150-175 एकराचं क्षेत्र मी हे 10-10 एकरामध्ये डिवायडेशन करून किंवा 25-25 एकरामध्ये डिवायडेशन करून ही उद्याची शेती ही त्याच्या ताब्यात देऊन त्याला करार करून भविष्यात एक ताकद देऊन एक मालक बनून आपण शेती करूया. पाणी प्रचंड आहे, अशा परिस्थितीत आपण शेती करतोय, पण उद्याचा डाळिंब यार्ड किंवा उद्योग समूह फैलावत असताना आपली शेती जागेवर ठेवून उद्याचा भविष्यकाळ एखाद्या तरुण मुलाचा हा आमच्या मार्फत सुद्धा चांगला होऊ शकतोय, ही भावना ठेवूनच खरं तर आज हा व्हिडिओ बनवताना मला विशेष आनंद होतोय की कुणीही अगदी जवळचा इंदापूर तालुक्याच्या जवळपास आज भिगवणच्या जवळ हे क्षेत्र आहे, पण जर कुणाला आपल्याला जवळच्या शेतकऱ्यांना हे वाटलं की मी करू शकतोय किंवा शिक्षण घेतलंय, नोकरी नाही करायची, त्याला शेती करायची, त्याला आपण नक्कीच ताकद देऊया. आणि खरं तर प्रत्येक वर्षी नवीन नवीन काहीतरी शेतीत घडूया. आणि आपण व्यापारात तर डिजिटल मार्केट आणलेलं आहे, परंतु शेतीत सुद्धा एक डिजिटल शेती कशी करता येईल ह्याचं सुद्धा उद्दिष्ट ठेवूया. आणि पैसा किती मिळतोय आपल्याला त्यापेक्षा आपल्याबरोबर येणाऱ्याला कशी आपण ताकद देत जाऊन उद्याची शेती जागेवरती ठेवूया, ही भावना खरं तर या निमित्तानं मी आज सुट्टीच्या दिवशी आल्याच्या नंतर आज व्यक्त करतोय. महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना एक केंद्रबिंदू K D Choudhary ठरत असताना डाळिंब यार्ड किंवा उद्योग समूह खरं तर एक शेती सुद्धा खूप गरजेची किती आहे हे सुद्धा मी भविष्यातली शेती ही पाहत असताना शेतकऱ्यांना बरोबर घेऊन हे डाळिंब यार्ड चालत असताना शेती सुद्धा महत्वाची ठेवत उद्याची दुसऱ्या तिसऱ्या पिढीला सुद्धा शेती ही ताकद नक्कीच ठेवून आपल्या जवळच्या लोकांना एक ताकद देण्याचा मानस ठेवलेला आहे. धन्यवाद.
त्यांच्याकडे.